नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कांद्यापासून पराठा कसा बनवायचा ते बघणार आहे. चला तर मग वेळ न घालवता पराठा बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. Kandyachaparatha बनवायला हा एक मोठा साईजचा कांदा घेतला आहे मी, असा लांबट कापून घेतला आहे आणि एकदम पातळ कापला आहे. पातळ कापल्यावर त्याला असा खोलून घ्यायचा आहे, आपल्याला सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आहे पराठ्यासाठी. आता ह्याच्यात सर्व आपण मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद टाकले, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड टाकले, आलं लसूणची पेस्ट टाकले 1 चमचा, कसुरी मेथी, काळी मिरी पूड टाकले, थोडेसे तीळ टाकले आणि कोथिंबीर टाकले, ओवा टाकला आहे चिमूटभर आणि हा 2 बटाटे मी शिजवून स्मॅश केले ते टाकले, मीठ टाकायचे चवीनुसार आणि चाट मसाला टाकला आहे पाव चमचा. हे सर्व आपल्याला मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे घट्ट असं कणिक मळून घेतलं आहे मी, एक गोळा घेतला आहे त्याचा आणि असा अर्धवट आपल्याला लाटून घ्यायचं आहे त्याला. असा अर्धवट लाटला की त्याच्यामध्ये हे आपण जे स्टफिंग बनवलं आहे कांदा आणि बटाट्याचं ते व्यवस्थित सर्व साईडनी लावून घ्यायचं आहे. थोडीशी चीर देते मी एका साईडनी, म्हणजे असा आपल्याला फोल्ड करायला मिळेल पराठा, म्हणजे सर्व लेहरने आपला स्टफिंग लागेल. असा फोल्ड करून घेतला आहे. आता ह्याला सुकं पीठ लावून आपण लाटून घेणार आहे. मी गव्हाचंच सुकं पीठ घेतलं आहे, तुम्हाला तांदळाचं सुकं पीठ घ्यायचं असेल तर ते पण घेऊ शकता. तांदळाच्या पिठावर छान पराठा लाटला जातो. असा मी थोडा जाडसरच पराठा ठेवते. तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ करायचं असेल तर पातळ पण करू शकता. तुम्हाला जसा पराठा आवडतो पातळ जाड त्याप्रमाणे लाटायचा आहे. एकदम अलग्या हाताने आपल्याला अलगद असा लाटून घ्यायचा आहे पराठा. पराठा आपला लाटून झाला आहे, तवा पण आपला छान तापला आहे. आता त्याच्यावर हा पराठा टाकूया आणि दोन्ही साईडने आपल्याला असं तूप लावून पराठा छान शेकवून घ्यायचा आहे.
एका साईडने झालं आहे, आता पलटी करून घेतला आहे मी. आता तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे तूप लावून छान असा पराठा शेकला जातो आणि त्याला छान असा खरपूसपणा येतो पराठ्याला. शेकवता शेकवताच त्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे. तूपबद्दल तुम्ही बटर पण लावू शकता, अमूल बटर, त्याने पण छान लागते टेस्ट पराठ्याला. असं दोन्ही साईडने आपण भाजून घ्यायचं आहे. अजून तूप थोडंसं लावते मी. असा दोन्ही साईडने छान असा भाजलाय पराठा आपला, छान रंग पण आला. आता हाला काढून घेऊया आपण. असं जाळीवर काढते मी, म्हणजे त्याच्या वाफेने आपला पराठा नरम नाही पडणार, छान असा क्रिस्पीच राहील. तर दुसरा पराठा पण मी लाटून घेतला आहे, तो पण शेकवते. तर एका साईडनी पलटी करून मी त्याला तूप लावून घेणार आहे. असं दोन्ही साईडनी तूप लावून आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे पराठा. तूप, अमूल बटर दोन्ही खात नसाल तर तेल लावून पण बनवू शकता तुम्ही पराठे. छान खुसखुशीत आणि चवीला पण छान लागतात हे पराठे कांद्याचे. असा दोन्ही साईडनी छान शेकवून झाला, आता काढूया. असे आपले कांदा आणि आलूचा पराठा स्टफिंग करून रेडी आहे. असा एक तोडून दाखवते मी. छान असे लेहर पण सुटलेत आपल्या पराठ्याला, 3 ते 4 लेअर सुटलेत आणि छान असा खुसखुशीत पण झाला आहे. छान तूप लावून आपण दोन्ही साईडनी शेकवला आहे म्हणून. ह्याच्याबरोबर चटणी वगैरेची पण काही जरूरत नाही, असाच तुम्ही खाऊ शकता, कारण आपण सर्व मसाले पण त्यात भरपूर टाकले आहेत. चहाबरोबर तुम्ही असेच खाऊ शकता किंवा शेजवान चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचपबरोबर, तुमच्या आवडीप्रमाणे. कशी वाटली तुम्हाला ही ओनियन कांदा पराठ्याची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.